अजून एक मोठा चूक, हॅझर्ड लाईट लावून गाडी पावसात चालवणं किंवा बोगद्यांमध्ये चालवणं. आता गाड्या घ्यायला शिकले बट रूल फॉलो करायला शिकले नाहीत मित्रांनो. तर हॅझर्ड लाईट कशासाठी असते मित्रांनो? जर तुमच्या गाडीमध्ये काही प्रॉब्लेम असेल, जर तुमच्या गाडीमध्ये जर प्रॉब्लेम असेल तर हॅझर्ड लाईट लावणं योग्य आहे. म्हणजे बाबा गाडी स्टॉल झालेली आहे, ठीक आहे, गाडी ब्रेकडाऊन झालेली आहे, गाडीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम्स आहेत, ज्याच्यामुळं तुम्ही इंडिकेट करताय पाठीमागच्या लोकांना की बाबा गाडीमध्ये प्रॉब्लेम आहे, it's a hazardous situation. Okay, अशा प्रकारे टू व्हीलर सुद्धा आजकाल मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर मिळतात आणि ते उलट्या दिशेने येत आहेत, विदाऊट हेल्मेट, विदाऊट सर्व ते. तर जेव्हा तुम्ही बोगद्यामध्ये असता मित्रांनो, तेव्हा हॅझर्ड लाईट वापरू नका, पावसात वापरू नका. तुम्हाला जर असं वाटत विजिबिलिटी कमी आहे तर त्या केसमध्ये तुम्ही हेडलाईट्स वापरा, फॉगलाईट्स वापरा पाठीमागच्या पुढच्या, ज्या की हॅरियरला सफारीला येऊनच जातात. सो या टिप्स होत्या जे की हॅझार्ड लाईटचा चुकीचा वापर होतो. मोटर व्हेकल ॲक्टनुसार जो नियम दिला आहे त्यानुसार आपल्याला त्या फॉलो केल्या पाहिजे. अननेसेसरी आपण हॅझार्ड लाईट यूज करून लोकांना कन्फ्यूज करतो, कारण इंडिकेटर देता येत नाही आणि कुठे जायचं कुठे नाही जायचं हे आपल्याला कळत नाही. सो अवॉइड करणंच एक चांगली गोष्ट राहील. बऱ्याच लोकांना वाटतं की नाही, हॅझार्ड लाईट लावणं योग्य आहे. मित्रांनो, ज्याची जी फॉगलाईट आहे त्याची वेवलेंथ असते ती जास्त असते मित्रांनो, ठीक आहे. आणि तुम्ही जर ते यूज करत असाल किंवा हेडलाईट यूज केल्या, टेल लाईट्स यूज केल्या, त्याची जी वेवलेंथ असते ती खूप जास्त असते, तर त्या सफिशियंट होतात पुढच्याला पाठीमागच्याला दिसण्यासाठी. त्यामुळे अननेसेसरी लावण्याची काही गरज नाही आहे. ओके, तर हॅझार्ड लाईट यूज करू नका. तुम्ही जर वापरत असाल तर अवॉइड करा, एवढंच सांगणं आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.